नमस्कार. हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर अशातच आज राज्यात कशा प्रकारचा हवामान असणार आहे याबाबत जाणून घेऊया सविस्तर माहिती. भारतीय कोकण हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार कोकण आणि उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी उष्ण आणि दमट परिस्थिती राहण्याची शक्यता असून पुढील 24 तासात उत्तर भारतातील अनेक राज्यामध्ये हवामानात मोठा बदल होण्याची शक्यता आहे. तर भारतीय हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार एक पश्चिमी विक्षोभ सक्रिय होणार असून पुढील काही 12 एप्रिलपर्यंत हे दिसून येत असून यामुळे उत्तर भारतातील अनेक राज्यामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर एप्रिलमध्येच अस्मानी संकट येऊ शकतं. उत्तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी उष्ण रात्र असण्याची शक्यता असून दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसासह ताशी 30 ते 40 किलोमीटर वारे वेग वाहण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे.